या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. शिवसेना शिंदे गटाचे अशोक धोडी अपहरण हत्या प्रकरणी आरोपीला आठ दिवसात अटक न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीनं दिलाय. डहाणू उपविभागीय पोलीस कार्यालयावर याबाबत त्यांनी मोर्चा काढला. अशोक धोडी यांची हत्या करणारा आरोपी अविनाश धोडी याला अद्यापही अटक करण्यात आलेली नाही आणि त्यामुळे पोलीस प्रशासन निष्क्रिय ठरला असल्याचा आंदोलनकर्त्यांचा दावा आहे. पालघर पोलीस आरोपींचा शोध घेण्यासाठी आठ पथकं तयार करतात, मात्र अजूनही दोन महिने उलटले तरी सुद्धा आरोपीला अटक करण्यात आलेली नाही. त्यामुळे तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. मध्य प्रदेशातील शिवपुरी येथे भिवंडीतल्या वरिष्ठ डॉक्टरांच्या एर्टिगा कारला भीषण अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये दोन महिला डॉक्टरांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून चार जण गंभीररित्या जखमी झाले असून त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. उज्जैनला जात असताना शिवपुरी येथील मार्गावर हा अपघात झाला. भिवंडीतले मंडई भागातले अतुल आचार्य हे डॉक्टर आपले नातेवाईक आणि कुटुंबासोबत उज्जैनला गेले होते आणि समोरून येणाऱ्या एका वाहनानं त्यांना धडक दिली आणि त्यांची गाडी खोल दरीमध्ये गेली आणि हा अपघात झाला. या घटनेमुळे भिवंडीमध्ये हळहळ व्यक्त केली जाते. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या नाशिक विभागाच्या ताफ्यात वीस नवीन बसेस दाखल झालेल्या आहेत. पंचवटी आगारामध्ये दहा बस तसंच लासलगाव आगारामध्ये दोन टप्प्यात दहा बसेस मिळालेल्या आहेत. त्यामुळे नाशिककडून आता लांब पल्ल्याचा प्रवास करणारे जे प्रवासी आहेत त्यांचा प्रवास सुखकर होणार आहे. पाच वर्षांपूर्वी नाशिक आगारामध्ये साधारण एक हजार बसेस होत्या. त्यातल्या काही बसेस यांची वयोमर्यादा संपल्यानंतर त्यांना सेवेतून बाद करण्यात आलं होतं आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात बसेसचा तुटवडा निर्माण झाला होता. मात्र आता नवीन बसेसची घोषणा केल्यानंतर नवीन बसेस आता नाशिक आगारामध्ये दाखल होत आहेत. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पुण्यातील कोथरूड परिसरामध्ये असणाऱ्या एका हॉलच्या स्वच्छतागृहातला व्हिडिओ करणाऱ्या व्यक्तीला नागरिकांनी चांगला चोप दिलाय. हा व्यक्ती पुरुष प्रसाधन गृहातल्या पुरुषांचे लघुशंका करीत असताना व्हिडिओ चित्रित करीत असताना नागरिकांनी पाहिलं आणि त्याला हटकलं. त्यानंतर कर्मचाऱ्यांनी त्याला पकडलं आणि पोलिसांना याबाबत तक्रार दिली. त्याचा मोबाईल तपासला असता पुरुषांच्या प्रसाधन गृहातले हे व्हिडिओ सुद्धा त्यांनी काढलेले पाहायला मिळाले. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल गाण्यातून टीका केली आणि आक्षेपार्ह विधान केलं होतं. त्यानंतर शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे आक्रमक झाले आणि याबाबत आमदार मुरजी पटेल यांनी अंधेरी एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये याबाबत तक्रार दिली. ज्या स्टुडिओमध्ये या गाण्याचं रेकॉर्डिंग होतं तिथे जाऊन सुद्धा शिवसैनिकांनी तोडफोड केली. तर दुसरीकडे कुणाल कामरा यानं संविधान हातात घेऊन एक फोटोही पोस्ट केला होता आणि संविधानानं आपल्याला बोलण्याचा अधिकार दिलेला आहे, हक्क दिला आहे असं त्यांनी त्या पोस्टमधनं सांगितलं. त्यामुळे आता एका नवीन वादाला सुरुवात झाली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.